विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. खासदार विशाल पाटील व वैभव पाटील यांनी एकत्रित केला कार्यक्रम. जय भवानी कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ विद्यानगर धोंडेवाडी येथे आयोजित करण्यात आलेले मिनी मॅरेथॉन स्पर्धेसाठी सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय विशालदादा पाटील व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी उपस्थिती लावली. लोकसभा निवडणुकीनंतर खासदार विशाल पाटील व जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे एकाच व्यासपीठावर येण्याची पहिलीच वेळ असावी. विशाल पाटील व वैभव पाटील यांच्या हस्ते स्पर्धकांना बक्षीसही देण्यात आले. विशाल पाटील व वैभव पाटील यांच्या उपस्थितीमुळे मतदारसंघात या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू होती. वंचितकडूनही विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार. खानापूर आटपाडी मतदारसंघात राजकीय घडामोडी घडू लागल्या असून वंचित बहुजन आघाडीचाही उमेदवार या मतदारसंघातून उभा राहणार असल्याचे वृत्त आहे. ओबीसी नेते संग्राम माने यांनी डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन याबाबत चर्चा केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी संग्राम माने यांना तयारीला लागा अशा सूचनाही दिल्या असून खानापूर आटपाडी मतदारसंघात आता वंचितच्या एंट्रीने महायुती व महाविकास आघाडी यांना फटका बसणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी संग्राम माने यांनी डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची पुणे येथे भेट घेतली होती. डॉक्टर प्रकाश आंबेडकर व ओबीसी नेते संग्राम माने यांच्यामध्ये या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. खानापूर मतदारसंघातून वंचितकडून संग्राम माने यांना निवडणूक लढवण्याबाबत सूचना आंबेडकरांनी दिल्या आहेत. मतदारसंघात या उमेदवारीमुळे मोठी खळबळ माजली आहे. संग्राम माने यांनी मतदारसंघात ओबीसी नेते म्हणून मोठे काम केलेले आहे आणि त्यांच्या पाठीमागे ओबीसी समाज मोठ्या ताकदीने उभा आहे. येत्या काळात ओबीसी नेते संग्राम माने हे वंचितच्या वाटेवर जातात का हे मात्र पाहावे लागणार.